पारंपरिक काय असतं, हिंदू धर्माची परंपरेनुसार 3.5 मुहूर्तापैकी हा महत्त्वाचा मुहूर्त आहे आणि जनतेच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा तो दिवस आहे. म्हणजे अन्याय झाला तिथं विजय मिळालेला आहे, म्हणजे विजयदशमी. त्या दिवशी जो दुःख आहे जनतेला, दु:खाकडून सुखाकडं समृद्धीकडं जाण्याचा मार्ग संकल्प करणं, एकमेकाला भेटणं, आशीर्वाद देणं, शुभेच्छा एकमेकाच्या घेणं, एकमेकाशी संवाद करणं आणि सुख आणि दुःख जाणून घेणं यासाठीचा हा सोहळा आहे. हे अप्रतिम ऐतिहासिक सोहळा होणार आहे, प्रचंड मोठा सोहळा होणार आहे. आणि या सोहळ्याचं प्रत्येकजण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे. कानाकोपऱ्यातला आज पोरांनी, माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेलेले आहेत यांनी रजा टाकल्या, कामगार येतेकरता सगळा इकडे येणार आहे. म्हणजे सगळ्याच विभागातल्या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, कोकण असू द्या, मुंबई असू द्या, विदर्भ असू द्या, खानदेश असू द्या, सगळे बांधव आज या दसरा मेळाव्याला नारायणगडावरती येणार आहे प्रचंड संख्येनं.